एकंदरीत त्या तुमच्या फ्रेंडशिप बद्दल पण ऐकायला आवडेल आणि ते कॅरेक्टर गेल्यानंतर पण सगळ्यांमध्ये पुन्हा एकदा मिक्सअप व्हायला आणि या फॅमिलीमध्ये पुन्हा यायला मधुराणीला किती प्रयत्न करावे लागले?
नाही, ही फॅमिली मुळात माझीच होती, त्यामुळे मला वेगळा काही प्रयत्न करायला नाही लागला. थोडे काळासाठी केळकरांकडे गेले होते मी, पण जीव सगळा इथेच होता. म्हणजे केळकरांकडे मी फक्त शरीराने होते, मनाने देशमुख घरातच वावरत होते. ओमकारची माझी फ्रेंडशिप म्हणजे काय म्हणतात त्याला, म्युच्युअल फॅनशिप आहे आमची.
ओंकार. अच्छा.
<laughs> मला त्याच्या अनेक गुणांचं खूप कौतुक वाटतं आणि I think vice versa.
हा.
तू बोलून घे.
<laughs> आणि असं आम्ही एकमेकांना आमचं प्रेम आहे, वेगळं वेगळं बॉन्डिंग आहे आणि पुन्हा आम्ही एकत्र काम करू असं मला वाटतं.
करूच आपण, नक्की करू.
पण ओमकार, कुठेतरी कॅरेक्टर लवकर संपलं असं नाही वाटलं का तुला?
वाटलं आम्हाला पण वाटलं आणि मला तर अजूनही खंत आहे.
हो, वाटलं. अरुंधती बरोबर रोमांस करायचा राहून गेला.
नाही, मला वाटलं पण ऑब्व्हियसली आता जी काही कथेची आणि तेव्हाची जी काही बाकीची सर्व गणित होती त्याच्यामध्ये ते असतं आणि कॅरेक्टर सुरू होणं किंवा संपणं या माध्यमामध्ये आपल्या फार हातात नसतं. ते जेवढ्या वेळ आहे तेवढ्या वेळ आपण नीट करणंच आपल्या हातात असतं.
हम्म.
त्यामुळं त्याच्या पलीकडे आपण त्याचं काही करू शकत नाही.
हम्म.
पण येस, म्हणजे इस्पेशली मी मधुराणी बरोबर जास्त सीन्स केले आणि सुरुवातीपासूनच म्हणजे मधुराणीची आणि माझी आधीही ओळख आहे.
हम्म.
यांनी दरवेळेला फायदा होतो असं नाहीये खरं तर. पण आम्ही अनेक वेगवेगळे सीन्स आमच्या वाट्याला आले. म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे प्रेम आहे, अव्यक्त प्रेम आहे, त्याचा पेशन्स आहे, मग ते प्रेमाचं कुठेतरी कन्व्हर्जन होतं, मग काही माणसामध्ये येतात, मग लग्न, मग त्याच्या पुढे काय.
हम्म.
तर तो सगळा प्रवास खूप चांगला होता. पुढे शेवटचा जो एक मनूचा जो भाग होता ज्याच्यामध्ये किंचित जरा जास्त बेबनाव होता आमच्या दोघांमध्ये, की माझा पेशन्स थोडा कमी होतो आहे, ती वेगळं काहीतरी सांगू, तर हे सगळंच एक्सप्लोर करा.
हम्म. हम्म.
आणि ऑब्व्हियसली सेटवर सीन्सच्या अलीकडे पलीकडे आम्ही जे एकमेकांबरोबर बोलत होतो ते फारच छान होतं आणि सगळ्यांबरोबरच खरं सांगायचं तर म्हणजे, आणि त्यांनी खूप मजा आली. कारण का आपण खरं तर या मोमेंट्सच आपल्या लक्षात राहतात शेवटी.
हम्म.
कॅरेक्टर्स आणि ह्या गोष्टी तर रुपाली मगाशी म्हणाली ते मला अगदी चांगलं वाटलं की म्हणजे आपण त्या सोडाव्यात असंच मला वाटतं कॅरेक्टर्सच्या, कारण का आता आपल्या सगळी कॅरेक्टर आपण तीच करू की काय अशी भीती होते.
हम्म. बरोबर.
पण या मोमेंट्स आपल्याला काहीतरी जास्त जगायला देत असतात आणि त्याची खरं तर मधुराणी बरोबर मला खूपच मजा आली इस्पेशली, कारण
मजा आली.
ओके.
का आमचे सीन्स जास्त होते त्याच्यामुळे.
पण मला असं थोडं इथे विचारायचं आहे की तू तुझ्या एक्झिट नंतर मिलिंद सरांनी सुद्धा एक पोस्ट लिहिली होती जी खऱ्या अर्थानं खूप वेगळी होती किंवा खूप अटॅचमेंट दाखवणारी होती.
होय.
तर मला मिलिंद सरांना विचारायचं आहे ते बॉन्डिंग काय होतं, कारण की त्याच्या जाण्यानंतर तुमच्याकडनं पोस्ट येणं अपेक्षित होतं, जे झालं आणि एकच हाहाकार झाला सगळीकडे मीडियामध्ये.
नाही, एक तर काय झालं, आम्ही ना एक मेकअप रूम शेअर करत होतो आणि ओमकार हा इतका युनिक आहे की त्याच्या प्रत्येक वाक्यामध्ये ह्युमर असतो. तो कुठली गोष्ट फार सिरियसली वगैरे तो बोलत नाही आणि हां, आणि तो अगदी असा माणूस आहे की तो आपल्या आजूबाजूला असावा आणि तो खूप छान सुखद प्रवास तुमचा होईल.
स्वतःला सिरियसली घेत.
ओके.
आणि अचानक अरुंधतीचं कॅरेक्टर फार सिंपती मिळत नाही आहे, कारण तिचा फार स्ट्रगल दिसत नाही आणि तिचा स्ट्रगल दिसावा म्हणून मग काय करायला पाहिजे, कारण हा एक श्रीमंत माणूस होता, श्रीमंत माणसाशी तिचं अरुंधतीचं लग्न झालं होतं आणि त्यात काय स्ट्रगल आहे.
हम्म. हम्म.
तर मला असं वाटतं कुठेतरी तो चॅनलचा किंवा कोणाचा तरी डिसिजन होता या क्रिएटिव्ह टीमचा, आणि त्यात मला असं वाटतं त्याचा बळी गेला त्या कॅरेक्टरचा. आणि मला खूप वाईट वाटलं, कारण इतका प्रामाणिक ॲक्टर.
हम्म.
बऱ्याचशा वेळेला काय होतं, सिरियलमधनं काढून टाकायची कारणं जी असतात ना, की तो कामच चांगलं करत नाही, की तो वेळेवरच येत नाही, की तो खूपच त्रास देतोय प्रोड्युसरांना म्हणा, डायरेक्टरना म्हणा, ती ही काहीतरी कारणं असतात.
हम्म.
पण इतका प्रामाणिक आणि इतका टॅलेंटेड, सुपर टॅलेंटेड, कारण या माणसाचं पाठांतर जर तुम्ही बघितलं ना, अप्रतिम, म्हणजे खूपच छान काम करतो, त्याला समज आहे. बऱ्याचशा वेळेला तो स्क्रिप्टमध्ये चुका त्याच्या लक्षात यायच्या की इतकं त्याचं इन्व्हॉल्वमेंट असायचं.
हम्म.
आणि त्याचं कॅरेक्टर असं पटकन गेल्यानंतर ती मला अजूनही वाईट वाटलं. म्हणजे आज ओमकारला बघून मला इतका आनंद झाला की अरे यार ओमकार येणार आहे, अरे अरे. आमची एक वेगळी मैत्री.
खरंच सगळ्यांनाच आनंद झाला आणि जसं त्याच्याबद्दल अजूनही वाईट वाटतं तसं त्याच्या ह्युमरवर अजूनही हसू येत होतं.
मजा मजा
करेक्ट आहे.
अजूनपर्यंत त्याच्या ह्युमरवर आम्ही हसायचो.
खूप खूप आम्ही मजा केली, म्हणजे खूप मजा केली आणि इमेन्सली आनंद मिळाला एकमेकांबरोबर काम करताना.
खूप मजा केली. म्हणजे सीन्स त्याचे तिच्याबरोबर खूप जास्त असले तरी आम्ही
हम्म.
त्यामुळे it was फॅन्टॅस्टिक, खूपच छान होतं.
सगळ्यांनी मजा केली.
आणि त्यामुळं हेच तर
जर आई कुठे काय करते जर पार्ट 2 जर करणार असतील ना, तर मग याच्या कॅरेक्टरला जस्टिफाय द्यावं असं मला वाटतं.
हा. ओ, ओके.
ओ वाव,
वा.
मी आशुतोषच्या कॅरेक्टर कडून काय घेऊन जायला, तर आशुतोषच राहिला नसल्यामुळे काय हे मलाच कळत नव्हतं.
फोटोचा हार वगैरे म्हणायला लागेल.
चंदनाचा हार घेऊन जा. चंदनाचा हार.